अनेक कडकण्या आपल्या तयार झालेत सगळ्या प्रकारचे अलंकार बघा याच्यामध्ये मी केलेले आहेत सात प्रकारचे अलंकार याच्यामध्ये करून दाखवले आहेत मी अगदी सोप्या पद्धतीने मी हा प्रयत्न केलेला आहे तुम्हाला नक्कीच आवडेल तर कसे बनवायचे हे देवीचे अलंकार अगदी एकदम एकदम सोप्या पद्धतीने चला तर मग बघूया कसे बनवायचे हे देवीचे अलंकार आणि कडकण्या नमस्कार अन्नपूर्णा किचनमध्ये आपलं स्वागत आहे आज आपण बनवूया नवरात्री स्पेशल अशा कडकण्या आणि देवीचे अलंग आता बघा कडकणी बनवण्यासाठी बघा मी तर साखर बारीक करून घेतली आहे एक वाटी आणि त्याच्यामध्येच बेलदोडे मी एक चार ते पाच बेलदोडे घालून घेतले होते आणि मिक्सीरला बारीक अशी साखर वाटून घेतली आहे आणि बघा याच्यामध्ये आता मी अर्धी वाटी पाणी घालून घेणार आहे आणि ही साखर सगळी आता पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची आपल्याला या ठिकाणी तुम्ही साखर न बारीक करता घेतली तरी चालेल पण त्याला वेळ खूप लागेल त्याच्यामुळं मी मिक्सरमध्ये आधीच बारीक करून घेतली आहे आणि लवकर मिक्स होते बघा पाण्यामध्ये ही साखर लगेचच बघा आपली साखर लगेचच मिक्स झाली आहे पाण्यामध्ये त्याच्यामध्ये सगळ्या गाठी आपण फोडून घेऊया साखरेमधल्या आता झाले बघा आपली साखर पाण्यामध्ये पूर्ण मिक्स आता इथं मैद्याच्या कडकने मी करणार आहे दोन वाटी मैदा घेतला आहे मी आणि आपण गोडाचा पदार्थ करतोय त्याच्यामुळे मी थोडंसं मीठ त्याच्यामध्ये घालून घेणार आहे तुम्ही नसाल घालत तरी नाही घातलं तरी चालेल मी तर थोडंसं चवीपुरतंच मीठ घालून घेणार आहे आणि हे सगळं मिक्स याच्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया आता मीठ सगळं मिक्स करून घेऊ आणि बघा आता हे साखरेचं पाणी जे आपण केलंय ना त्याच्यामध्ये थोडंसं मी अर्धा चमचा तूप घालून घेणार आहे तुम्हाला न ना नाही घातलं तरी तुम्ही चालेल ऑप्शनल आहे हे आता हे सगळं मिक्स करून घेऊ आपण आणि कडकण्यामध्ये थोडं थोडं करून पाणी ते घालत घालत आपण आता घट्ट असा गोळा मळून घेऊया जर ते पाणी आपल्याला साखरेचं कमी पडलं तर वरती आपण साधा पाण्याचा वापर केला तरी चालणार आहे आपल्याला कारण प्रमाण आपण योग्य घेतलेलं आहे दोन वाट्यासाठी एक वाटी साखरचा वापर इथे मी केलाय दोन वाटी मैदा घेतला तर एक वाटी साखर घेतली मी इथं आता पाणी आणखीन कमी वाटतंय मला मी आणखीन थोडंसं पाणी घेणार आहे त्याच्यामध्ये घालून घेणार आहे आणि आता घट्ट असा गोळा मी आता त्याचा मळून घेणार आहे बघा असा मी गोळा मळून घेतला आहे आता ह्या गोळ्याच्यावरती थोडंसं आपण तेलाचा हात लावून घेऊ किंवा तुपाचा हात लावून घ्या आणि रेस्ट करण्यासाठी एक दहा मिनटं ठेवून घेऊ दहा मिनटं झालेत बघा आपलं पीठ रेस्ट करून आता त्याच्यामधला एक गोळा काढून घेतला आहे मी असा पुरीच्या आकाराचा गोळा घेतला आहे काढून मी आता आपण देवीचे अलंकार बनवतोय गोलाशी मस्तपैकी बघा व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने लंबाकृती आकाराची अशी लांब अशी मी एक अशी पुरी लाटून घेतली प्रथम आपण पान बनवतो आहे खायचं पान बनवतो आहे आपण घरात तुमच्याकडे पान असेल तर असं पान तुम्ही घेऊ शकता आणि असं ह्याच्यावर हे ठेवायचं आणि कडकडीने आपल्याला ते कट करून घ्यायचं जर तुम्हाला हातानेच आकार देता येत असेल तर तुम्ही तसं केलं तरी चालेल पण मी एक सोपी पद्धत सांगितली ही पान ठेवून तुम्ही पानाचा आकार सुद्धा तिथे देऊ शकता आणि एकदम पानाचा अक्युरेट एक असा आकार येतो बघा आणि पानावरची डिझाईन सुद्धा आपल्या कडकणीवर उमटते त्या अलंकारावर उमटते बघा आता पान आपण व्यवस्थित असं कट करून घेतलंय आणि पानाची डिझाईन बघा मस्तपैकी उमटली आपलं पान तयार झालं आता आपण पानावर ठेवण्यासाठी सुपारी करून घेऊया हातावर थोडासा सुपारीच्या साईजचा गोळा घ्यायचा तो गोल करून घ्यायचा व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने आणि थोडंसं आतमध्ये गोल करायचं बघा आपण पुरण कसं भरतो त्या पद्धतीने करायचा गोळा आणि वरती असा दुमडून घ्यायचा म्हणजे आत पोकळ राहायला पाहिजे झाले आपली सुपारी तयार झाली पान आणि सुपारी आपली तयार झाली देवीचा पहिला अलंकार आपला तयार झाला आता आपण ठेवून देऊया आता पुढचा अलंकार करायला सुरुवात करूया व्हिडिओमध्ये दाखवले बघा त्या पद्धतीने एक गोळा घ्यायचा आणि अशा पद्धतीने लंबाकृती असा आता आपण लाटून घेऊया आता आपण देवीसाठी फणी बनवतोय म्हणजे कांगवा बनवतोय आता हे सगळं आता लंबाकृती असं आपण लाटून घेणार आहोत व्हिडिओमध्ये दाखवले जास्त पातळ नाही करायचं आपल्याला हे लाटताना तर थोडं जाडसरच आहे व्हिडिओमध्ये आहे बघा त्या पद्धतीने आपण कट करून घेऊया बा बाजूच्या साईडच्या कडा सरळ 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 रेषेमध्ये कट करून घ्यायचे आपल्याला जे आकार व्यवस्थित येईल आपल्या कांगव्याचा आणि इकडची साईड बघा थोडीशी अर्धीच कट करायची आणि ह्या साईडची सुद्धा अर्धी साईड कट करायची थोडी आणि तो चौकणमधला काढून घ्यायचा बाजूला म्हणजे कांगव्याचा आपला हाताला धरायचा ता, हात तयार झाला आणि ह्या साईडला बघा बारीक बारीक अशा दात्र्या करून घ्यायच्या कांगव्याला कशा का दात्र्या असतात आपल्या तशा पद्धतीने दात्र्या इथं आपण करून घेऊया आता बघा आपला कांगवा तयार झाला दुसरा अलंकारही आपला तयार झाला आता आपण पुढचा अलंकार देवीचा करून घेऊया बघा दोन गोळे घेतलेत मी आता छोटे छोटे आता हाताच्या साईजने ते जे लंबाकृती अशी त्याची वळवटी करून घ्यायची लांबाशी आपण जोडवी करतोय देवीसाठी आता दोन सामानच करून घ्यायचे आणि लांब असे थोडेसे लांबसर असे करायचे आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवले बघा आणि चार जोडवी करून घेतोय आपण त्यामुळे मध्ये कट करायचे ते म्हणजे दोन स सेम होतील बघा आणि ते थोडेसे अजून थोडे जरा लंबाकृती करून घ्यायचे आणि बघा व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने गोल आकार द्यायचा आणि दोन्ही टोकं एकत्र घेऊन त्याला जोडून टाकायची बघा आपलं देवीचा देवीची जोडवी तयार झाली आपली अशाच पद्धतीने सगळी चार चारही जोडवी आपण आता तयार करून घेऊ व्हिडिओमध्ये दाखवलं आहे बघा त्या पद्धतीने जोडवी आपण तयार करून घ्यायची आणि थोडीशी तुम्ही हाताने डिझाईनही करू शकता असे गोल करून घ्यायची आणि थोडीशी टोकाला थोडी डिझाईन करून घ्यायची पण जोडव्यांचा आकार द्यायचा आपल्याला त्याला बेसिकली किंवा तुम्ही बघा फोर्कच्या साह्याने सुद्धा तिथं डिझाईन करू शकता थोडे थोडेसे होल करायचे तिथं बारीक बारीक अशी डिझाईन करून घ्यायची तरीसुद्धा छान दिसतं बघा वेगवेगळ्या पद्धतीच्या तुम्ही कला वापरून सुद्धा इथं बघा अलंकार देवीचे करू शकता बघा आपली जोडवी तयार झाली ता आता जोडवी ठेवून देऊया आपण पुढचा अलंकार करायला सुरुवात करूया आता आता हातामध्ये एक गोळा घेतलाय मी बारीक असा सुपारीच्या आकार एवढा आता लांबसर असा करून घेऊया आपण तो आता आपण देवीच्या अलंकारातला पुढचा अलंकार बांगड्या करतोय देवींच्या लांब अशी आपण वळवटी त्याची करून घ्यायची आणि कट करायचं मधनं म्हणजे दोन बांगड्या सेम होतील बघा व्हिडिओमध्ये दिसत असेल बघा या पद्धतीने करून आहे आणि असं गोल करून टोकं एकमेकाला चिटकून टाकायचे म्हणजे आपली देवीची बांगडी तयार झाली देवीच्या पाच बांगड्या मी तयार करून घेणार आहे अशाच पद्धतीने बघा देवीच्या आपल्या पाच बांगड्या तयार झाल्या आता आपण देवीची वेणी करून घेऊया तीन गोळे घेतलेत बघा मी मिडियम साईजचे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल त्या पद्धतीने आणि हाताच्या पद्धतीने मागासारखंच आपल्याला सा करायचं आहे लांबसर असं सगळे गोळे तिन्हीचे तिन्ही गोळे आपल्याला सेम करून घ्यायचेत व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल बघा मी करून घेतलेत आणि तिन्ही जवळजवळ ठेवून आपल्याला आता ते जॉईंट करून घ्यायचेत एकत्र व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल बघा तिन्ही एकत्र घेऊन एकदम त्यांना जॉईंट करून घ्यायचं आता मी जॉईंट करून घेतलंय आणि आपण वेणी कशी घालतो त्या पद्धतीने वेणी आता आपण घालून घ्यायची बघा अशा पद्धतीने वेणी घालून घ्यायची आपल्याला देवीची वेणी तयार झाली बघा खूप सोप्या अशा पद्धतीने हे अलंकार आपण घडवू शकतो देवीची वेणी तयार झाली बघा आता शेवटी खालच्या साईडला थोडंसं ठेवायचं आणि प्रेस करायचं चा। आणि चाकूच्या मदतीनं बारीक बारीक अशा तिथं थोडीशी कट मारून घ्यायची बघा व्हिडिओमध्ये दिसत असेल बघा या पद्धतीने वेणीचा शेप येईल जेणेकरून बघा बघा आपली देवीची वेणी तयार झाली आहे आपण देवीचा पुढचा अलंकार करायला सुरुवात करूया बघा परत सेम दोन साईजचे गोळे घेतलेत मी सुपारीच्या आकारा एवढे आता आपण देवीसाठी पैंजन बनवून घेऊया दोन गोळे घेऊन बघा त्याला लांब असा आकार घ्यायचा परत लांब करून घ्यायचे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असले या पद्धतीने दोन्ही सेमच करून घ्यायचे आपल्याला बघा अशा पद्धतीने मी करून घेतले आणि त्याच्यावर बेलनं अलगत असं फिरवत नाही आपल्याला आता दोन्ही पेंजन आपले तयार झाले बघा आपले पैंजन तयार झाले आता पैंजनवर आपण थोडीशी डिझाईन सुद्धा काढू शकतो तर फ्रॉकच्या मदतीने बघा मी त्याच्यावर थोडीशी डिझाईन काढून घेणार आहे पंजनावर अशा पद्धतीने तुम्ही डिझाईनसुद्धा काढून घेऊ शकता बघा आपण डिझाईन करून घेतली पंजनावर आणि शेवटच्या साईडला बघा थोडीशी व्हिडिओमध्ये दाखवली त्या पद्धतीने पेस्ट करून घ्यायचं आपल्याला पेंजन आपलं पैंजन तयार झालं देवीचं आता बघा आपले सगळे अलंकार तयार करून झालेत आता आपण पुढचा अलंकार देवीचा करून घेऊया परत सेम पद्धत मी केली आहे बघा परत एक लांब अशी बळवटी करून घेतली मी आणि त्याला जवळ एकामेका घेऊन परत ते जॉईंट करून आहे मी देवीसाठी आता आपण हार बनवतोय पण थोडासा मी फूड कलर घेतलाय बघा सुपारीच्या साईज एवढा गोळा घेतलाय पण तो त्याच्यामध्ये डीप केलाय मी आणि त्याला मी गोल आकार देणार आहे आता आणि मध्यभागी तो पेस्ट करून घेणार आहे म्हणजे बघा मस्त पैकी देवीचा आपला हा अलंकार सुद्धा एकदम शोभून दिसेल देवीसाठी हा हार तयार झाला आपला बघा देवीचा हार सुद्धा आता तयार झाला आपले सात अलंकार तयार झाले देवीसाठीचे आता आपण कडकणी करून घेऊया व्हिडिओमध्ये दाखवले त्या ते पद्धतीने कडकणी आता आपण लाटून घ्यायची जर चिटकत असेल तर तुम्ही पीठ लावलं तरी चालेल पण पीठ सगळं परत तेलात उतरू शकतं त्याच्यामुळं ते थोडंसं तेल लावून लाटलं तरी सुद्धा बघा कडकणी सहज लाटता येते आपल्याला आणि पातळ अशी आता आपल्याला लाटून घ्यायची कडकणी ही तुम्हाला केवढी साईज मोठी हवी आहे किंवा लहान हवी आहे हे तुमच्यावर अवलंबून आहे मी मिडियम साईजच्याच कडकण्या ठेवणार आहे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं आहे बघा त्या पद्धतीने मी पातळ अशी एकदम कडकणी लाटून घेणार आहे आणि कडकणी लाटून झाली की फोर्कच्या मदतीने त्याच्यावर तर टोचा मारून घेऊया आपण जेणेकरून आपली कडकणी आपल्याला फुगू द्यायची नाही आहे जर फुगली तर काय होईल की एकदम ती मौसूत अशी पडेल टोचा मारल्या तर ती मऊ पडणार नाही अशाच पद्धतीने सगळ्या कडकण्या आपण आता करून घेऊया अशाच नवनवीन व पारंपारिक अशा रेसिपीज पाहण्यासाठी अन्नपूर्णा किचनला करा आणि क्लिक करा आता मध्ये तेल मी तापत ठेवले गॅसवर बघा आता आपल्या सगळ्या कडकण्या तयार करून झालेत अलंकार सुद्धा तयार करून झालेत थोडस पीठ टाकून बघितलं आतमध्ये बी तेल आपलं बघा गरम झालंय आता आपण प्रथम अलंकार तळून घेऊया देवीचे पहिल्यांदा आपण पान सुपारी जी केली होती ती तळून घेऊया गॅस जास्त मोठा नाही ठेवायचा मिडियम टू लोस ठेवायचा आहे आता ही पान आणि सुपारी आपण त्याच्यावर ते तेल जाऱ्याच्या मदतीने सोडून मस्तपैकी खरपूस अशी आपण तळून घेऊया पान आपण पलटून घेऊया ह्या साईडनं सुद्धा पान चांगलं मस्त पैकी आपण लाल रंगावर येपर्यंत भाजून घ्यायचंय पान आता आता बघा ह्या साइडनं सुद्धा आपण चांगलं सुपारी आणि पान आपलं जे आहे ते चांगलं मस्त पैकी असं भाजून घेऊन घेणार आहोत थोडासा लालसर रंग आलाय बघा जास्तही लालसर रंग नाही आणायचा थोडा आल आहे त्याच्यामुळे मी आता काढून घेणार आहे पान आणि सुपारी आता काढून घेऊया आपण बघा पानाचा आकार किती मस्त एकदम सुरेख असा आलेला आहे आपला पान आणि सुपारी आता आपण काढून घेऊया आता देवीचे पुढचे अलंकार घेऊया आपण तळून देवीची जोडवी आणि देवीच्या बांगड्या एकत्रच तळून घेऊया आता तेही तळून घेतले मी तेही काढून घेऊया आता देवीचं पैंजण तेही तळून घेऊया आपण मस्तपैकी आता देवीचा हार सुद्धा आपण तळून घेऊया देवीची फणी तीही आपण चांगली मस्तपैकी आता तळून घेऊया झाड्याच्या मदतीने त्याच्यावर तेल सोडायचे आणि मस्तपैकी तळून घ्यायचे आपल्याला अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन दाबून घंटीही घंटीही ऑल करा घंटीला सुद्धा ऑल करा जेणेकरून माझे नवनवीन रेसि रेसिपी जी आहे त्या तुम्हाला पाहायला मिळतील बघा आपले पंजन मस्तपैकी लाल रंगावर भाजून आलेत आता आपण काढून घेऊया देवीचा हार आणि देवीची फणी मस्तपैकी आता तळून झालेली आहे आपण ते बाहेर काढून घेऊया आता आपण देवीची वेणी सुद्धा मस्तपैकी अशी फ्राय करून घेऊया चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा कारण ते निशुल्क का आहे त्याला पैसे वगैरे काही पडत नाही सबस्क्राईब केल्यावर आपला समज असतो बघा की सबस्क्राईब केलं की पैसे पडतात का पण पैसे अजिबात पडत नाही कारण ते मोफत आहे तर देवीची वेणीसुद्धा मस्तपैकी आपण आता थोडासा रंग चेंज होईपर्यंत आपण आता तळून घेऊया थोडासा लालसर असा रंग आलेला आहे आता आपण काढून घेऊया सगळे अलंकार आपले आता देवीचे मस्तपैकी असे करून झालेले आहेत आता आपण कडकण्या मस्तपैकी तळून घेऊया लालसर रंगावर थोड्याशा जास्तही लालसर रंग नाही करायचा आणि बघा काहीही वेळ लागत नाही एकदम कमी वेळामध्ये हे कडकण्या आणि हे अलंकार होतात आणि एकदम कुरकुरीत असे होतात बघा जास्त वेळ लागत नाही किंवा मोसूत अजिबात ते पडणार नाहीत तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा जर पुरीला बघा आपण टोचे नाही मारले तर अशी पुरी फुकते मी या पुरीला एका टोचे मारले नव्हते त्याच्यामुळे ही पुरी आपली अशी फुकते त्यामुळं आपल्याला पुरी जर फुगली तर पुरी आपली सॉफ्ट होईल त्याच्यामुळं तुम्ही काय करा टोचे मारून घ्या म्हणजे काय होईल की पुरी आपली मौसूद पडणार नाही आपल्याला कडकनी कडकणी म्हणजे काय एकदम कडक असते ती त्याच्यामुळे आपल्याला कडक अशी कडकणी हवी आहे पण आपण मौसूद तिथं करणार नाही आहोत आता दुसरीसुद्धा कडकणी मी सोडली बघा तेलामध्ये तीसुद्धा आपण लालसर रंगावर अशी आता मस्तपैकी तो तळून घेऊया कडकडी थोडीशी लालसर रंगावर आली आहे आता आपण काढून घेऊया आता आता अशाच पद्धतीने सगळ्या कडकण्या मस्तपैकी लालसर अशा रंगावर काय करणार आहे तळून घेणार आहे बघा दुसरी कडकणी आपली अजिबात फुगली नाही आणि मस्तपैकी झालेली आहे अशाच सगळ्या कडकण्या आपण आता व्यवस्थित अशा तोळून घेऊया बघा सगळे अलंकार आणि कडकण्या करून झालेल्या आहेत तर बघा याच्यामध्ये पानसुपारी बनवली आपण देवीसाठी बांगड्या बनवलेत कडकण्याही बघा आपल्या एकदम मस्त कडक अशा झालेत कारण तोडून नाही दाखवणार मी कारण देवीला आपण नैवेद्य केला आहे हा पैंजणी आपण बनवलेत बघा मस्तपैकी पानसुपारी बनवली आहे जोडवी बनवलेत बांगड्या बनवलेत देवीची वेणी बनवली आपण गळ्यातला अलंकार बनवला आहे फणी बनवली आहे सात अलंकार आपण देवीचे इथे बनवलेले आहेत आणि एकदम सोप्या पद्धतीने हे बनवलेले आहेत तर आवडली का तुम्हाला ही माझी आजची रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा